Sera Style Centre, National Sanitary Ware. Digras शहरात प्रथमच स्वतंत्र सॅनिटरी वेअरचे भव्य दालन, National Sanitary Ware and C P फिटिंगचा शुभारंभ Digras येथे उद्या दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला आपल्या सेवेत होणार आहे. आपली उपस्थिती प्रार्थनीय. स्थळ श्री शिवाजी कॉम्प्लेक्स, रिलायन्स स्मार्ट पॉइंटच्या खाली, नवीन बस स्टेशन रोड, Digras. विनीत सय्यद रिजवान सय्यद शामुल. संपर्क मोबाईल क्रमांक शहाण्णव झिरो चार अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. उद्याला जनसंघर्ष निधीच्या सर्व संचालकाची दारव्हा सत्र न्यायालयात पेशी होणार. जनसंघर्ष निधी सुरक्षा कृती समिती उच्च न्यायालयात कॅवेट दाखल करणार. उद्या दिनांक दहा फेब्रुवारी रोजी चौवेचाळीस कोटीच्या अपहार प्रकरणी अटक असलेले सर्व संचालकांची दारव्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश अजित कुमार भस्मे यांच्या समोर पेशी होणार आहे. काही संचालकांचा पीसीआर संपल्यानंतर सर्व संचालकांची सामूहिकपणे प्रथमच पेशी होणार आहे. अनिल रामनारायण जयस्वाल व पुष्पा अनिल जयस्वाल यांना दारव्हा सत्र न्यायालयाने जामीन अर्ज फेटाळल्यानंतर दोनही आरोपी उच्च न्यायालयात जामिनीकरिता याचिका दाखल करू शकतात. ही बाब हेरून जनसंघर्ष निधी सुरक्षा कृती समिती उच्च न्यायालयात कॅवेट दाखल करणार आहे. जोपर्यंत सहा हजार दोनशे ठेवीदार खातेदार यांचे पैसे परत मिळत नाहीत, तोपर्यंत आरोपी अटकेतच राहावे असे कृती समितीचे म्हणणे आहे. उद्या दारव्हा सत्र न्यायालयात काय घडामोडी घडतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.